नवी मुंबई हे शहर म्हटलं की डोळ्यासमोर येतं उत्तम नियोजन आणि आधुनिक सोयीसुविधा. पण ह्याच चकचकीत शहरात आज हजारो लोक पाण्यासाठी अक्षरशः वणवण करत आहेत. मग हा विरोधाभास का? चला तर मग या नियोजित शहराच्या अनियोजित तहानेमागे नक्की काय दडलंय ते समजून घेऊया. ही समस्या फक्त काही आकडेवारीपुरती मर्यादित नाहीये. ही आहे माणसांच्या रोजच्या जगण्याची लढाई. वृत्तपत्रातलं हे एकच वाक्य खारघरमधील लोकांची हतबलता दाखवण्यासाठी पुरेसं आहे. पाणी कपात आता त्यांच्या आयुष्याचा एक भाग बनलीय आणि त्यांची अवस्था दिवसेंदिवस बिकट होत चाललीय. आज आपण या सगळ्याच मुद्द्यांचा सविस्तर आढावा घेणार आहोत. म्हणजे ही समस्या नेमकी किती मोठी आहे, यामागे काही राजकारण आहे का, ही पाण्याची उघडाउघड चोरी होते तरी कशी, आपल्या व्यवस्थेत अशा कोणत्या त्रुटी आहेत ज्यामुळे हे घडतंय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यावर उपाय काय आहेत. चला सुरुवात करूया पहिल्या भागापासून. ही पाणी टंचाई खरंच किती गंभीर आहे, आकडे काय सांगतात त्यावर एक नजर टाकूया. आता हे आकडे बघा. खारघर आणि तळोजा भागाला रोज शंभर दशलक्ष लिटर पाण्याची गरज आहे, पण पुरवठा किती होतोय? फक्त ब्याऐंशी दशलक्ष लिटर. म्हणजे रोजच्या रोज तब्बल अठरा दशलक्ष लिटर पाण्याची तूट. हे पाणी इतकं आहे की हजारो कुटुंबांची तहान सहज भागू शकेल आणि याच तुटीमुळे हे अख्खं संकट उभं राहिलंय.
आणि ह्या तुटीचा थेट परिणाम कोणावर होतोय, तर तिथल्या सामान्य लोकांवर. जवळपास एकशे पंचवीस सोसायट्यांना रोज तीस ते पन्नास टक्के पाणी कपातीला सामोरं जावं लागतंय. याचा सरळ सरळ अर्थ असा की त्यांना जगण्यासाठी महागड्या पाण्याच्या टँकरवर अवलंबून राहावं लागतंय, जो एक खूप मोठा आर्थिक आणि मानसिक ताण आहे.
पण हे सगळं फक्त पाण्याच्या तुटीमुळे होतंय की यामागे काहीतरी वेगळंच शिस्त आहे? आता आपण वळूया याच्या राजकीय बाजूकडे, जिथे थेट पाणी चोरीचा आरोप होतोय. भाजप आमदार गणेश नाईक यांचा हा आरोप खूपच थेट आणि धक्कादायक आहे. ते सरळ सरळ म्हणतायत की ही निव्वळ पाणी टंचाई नाही, तर ही एक संघटित पाण्याची चोरी आहे. त्यांच्या या एका आरोपामुळे संपूर्ण प्रकरणाला एक पूर्णपणे वेगळंच वळण मिळालंय.
तर हा राजकीय संघर्ष आहे तरी कुणामध्ये? बघा, एका बाजूला आहेत भाजप आमदार गणेश नाईक, जे पाणी चोरी आणि प्रशासकीय अपयशाचा ठपका ठेवत आहेत, आणि दुसऱ्या बाजूला आहे नगर विकास विभाग, जो थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अखत्यारीत येतो.
बरं, राजकीय आरोप प्रत्यारोप तर झाले, पण जमिनीवर खरंच काय घडतंय? ही पाण्याची चोरी होते तरी कशी? ते पाहूया.
ही चोरी म्हणजे एखाद्या ऑपरेशनसारखीच आहे. सगळ्यात आधी मुख्य जलवाहिनीला मुद्दामून फोडलं जातं. मग त्यातून जे लाखो लिटर पाणी गळतं ते पंपाने खेचून मोठमोठ्या टँकरमध्ये भरलं जातं आणि मग हेच चोरलेलं पाणी विकून टँकर माफिया मालामाल होतात.
ह्या चोरीचा आवाका किती मोठा आहे हे ह्या एका आकड्यावरून लक्षात येईल. शहाबाज गावात फक्त एका रात्रीत एकाच ठिकाणाहून दहा हजार लिटरचे टँकर तब्बल साठ फेऱ्या मारतात. विचार करा, किती मोठ्या प्रमाणात पाण्याची ही लूट सुरू असेल.
पण एक महत्त्वाचा प्रश्न उरतोच की हे चोरलेलं पाणी जातं कुठे? कोण विकत घेतं हे? तर सूत्रांनुसार हे पाणी बांधकाम साईट्स आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे अगदी स्थानिक सुपरमार्केटमध्येही विकलं जातं. यावरून हे जाळं किती खोलवर पसरलं आहे याचा अंदाज येतो.
टँकर माफिया तर आहेतच, पण त्यांना हे सगळं करायला मोकळं रान मिळतं कसं? याचा अर्थ व्यवस्थेतच कुठेतरी मोठी गडबड आहे. चला, आता माफियांच्या पलीकडे जाऊन या समस्येच्या मुळाशी असलेल्या व्यवस्थेतील त्रुटींवर नजर टाकूया.
पाण्याची चोरी हे खरं तर फक्त एक लक्षण आहे. खरा आजार तर खूप खोलवर आहे. अनेक दशकांपूर्वी टाकलेल्या गंजलेल्या पाईपलाईन्स, पाणी वाटपातील असमानता आणि पाणी व्यवस्थापनासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा अभाव ह्या सगळ्या गोष्टींमुळे हे संकट अधिकच गंभीर झालं आहे.
मग ह्या सगळ्यावर उपाय काय? चांगली गोष्ट म्हणजे काही प्रयत्न सुरू झाले आहेत आणि तेही दोन प्रमुख दिशांनी. ते काय आहेत ते बघूया. आता इथे दोन वेगवेगळ्या स्तरांवर काम सुरू आहे. एकीकडे आहे एन एम एम सी सारखी सरकारी यंत्रणा, जी तब्बल चौदा किलोमीटरची नवी मोठी जलवाहिनी टाकून पायाभूत सुविधा सुधारतीये. तर दुसरीकडे प्लॅनेट स्मार्ट सिटीसारख्या खाजगी कंपन्या स्मार्ट टेक्नॉलॉजीचा वापर करून सोसायट्यांच्या पातळीवर पाणी व्यवस्थापन अधिक कार्यक्षम बनवत आहेत.
एन एम एम सीच्या या मोठ्या प्रकल्पाचा उद्देश अगदी सरळ आणि स्पष्ट आहे. एक समांतर जलवाहिनी तयार करणे, जेणेकरून कोपरखैरणे आणि दिघासारख्या शेवटच्या टोकावरील भागांनाही योग्य दाबाने आणि सातत्याने पाणी मिळू शकेल.
पण हे जे काही उपाय आज केले जात आहेत ते उद्याच्या नवी मुंबईसाठी खरंच पुरेसे ठरतील का? चला, आता शेवटच्या आणि कदाचित सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाकडे वळूया, भविष्याचं काय?
कारण नवी मुंबईची तहान भविष्यात प्रचंड वाढणार आहे. ही स्लाइड तेच मोठं आवाहन दाखवते. शहरात उभ्या राहणाऱ्या जवळपास दोनशे उंच इमारती, लवकरच सुरू होणारं नवं विमानतळ आणि सिडकोची पंचवीस हजार नवीन घरं, या सगळ्यामुळे पाण्याची मागणी इतकी वाढेल की सध्याच्या व्यवस्थेवर अफाट ताण येणार आहे.
आणि म्हणूनच हा सर्वात मोठा प्रश्न उभा राहतो. शहराचा विकास तर झपाट्याने होतोय, पण त्या विकासाची तहान भागवण्यासाठी आपलं नियोजन तयार आहे का? आजचे उपाय उद्याची तहान भागवू शकतील का?